सन्माननीय अमितदादा भांगरे यांच्या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं आज आम्ही या कळस ह्या गावामध्ये आज पोचलेलो आहोत. अगदी आम्ही सकाळपासून प्रचार ह्या ठिकाणी करत आहोत. अगदी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद तुतारीला ह्या ठिकाणी भेटत आहे आणि लोकांचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांचे कैवारी जनता राजा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे त्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत आणि आम्ही तो पक्ष पवार साहेबांचा कोणताही पक्ष असू देत किंवा पवार साहेब कुठल्याही पक्षात असू देत, पण आमच्या शेतकऱ्यांचा कैवारी म्हटलं तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबच. त्या पक्षाकडून कोणीही उमेदवार उभा असू देत, आम्ही त्यांनाच त्या ठिकाणी मत देणार आहोत.
विधानसभा 2024चे महाविकास आघाडीचे उमेदवार अमितदादा भांगरे यांचा प्रचार दौरा खरं तर सुनीताताईंच्या सोबतीनं आम्ही मागील 10 ते 12 दिवसापासून घेत आहोत. 5 दिवस आम्ही आदिवासी पट्ट्यामध्ये येतोय. खूप चांगला प्रतिसाद आम्हाला त्या ठिकाणी मिळाला. मुळा पट्टा, आढळा विभाग, सर्व विभाग म्हणजे आम्ही खरं तर घर टू घर जाऊन प्रचार केलेला आहे. खूप चांगला प्रतिसाद हा महाविकास आघाडीला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना या ठिकाणी अकोले तालुक्यामध्ये अमितदादा भांगरे यांना मिळत आहे.
अकोले तालुक्यातील जनता आपल्या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार यांना मानणारी आहे आणि म्हणून आपल्या तालुक्यातील सर्वच लोक सातत्याने पवार साहेबांच्या पाठीमागे उभे राहिलेले आहेत.
आज आम्ही कळस या गावी महाविकास आघाडीचे उमेदवार अमित भांगरे यांचा प्रचार करण्यासाठी इथे आलेलो आहोत आणि खरं तर प्रत्येक गावामध्ये चांगला प्रतिसाद मिळत आहे आम्हाला. त्याचं कारण की शरद पवार साहेबांचे जे धोरण आहेत ते शेतकऱ्यांच्या हिताचे धोरण आहेत आणि आता तुम्ही पाहता महायुतीचं सरकार हे भ्रष्ट सरकार म्हणून घोषित झालेलं आहे. तिथे गद्दारी वगैरे हो असे सारखे प्रश्न सारखे उपस्थित होत आहेत. त्यासाठी की नाही आपल्याला महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून अमितदादा भांगरे यांना निवडून आणायचं आहे.
नमस्कार. 2024चे अधिकृत उमेदवार आपले अमितदादा भांगरे हे प्रचंड बहुमताने विजयी होणार आहे. त्याचं कारण असं का आम्ही तिकडं आदिवासी पट्ट्यामध्ये गेलो, तिथेही प्रतिसाद पाहायला मिळाला. त्यानंतर कळस असेल, आज आम्ही इकडे सुगाव असेल या ठिकाणी फिरलो, तिथेही खूप प्रतिसाद पाहायला मिळाला. अमितदादा भांगरेच हे विजयी होणार आहे आणि 2024चा गुलाल हा आपले आम्ही.